नमस्ते फ्रेंड्स, कैसे हैं आप? आज जल्दी जल्दी में ही मैं ये वीडियो बना रही हूँ. एक्चुअली प्लान नहीं किया था, बट सडनली मैंने प्लान किया और बस वीडियो बना दिया. तो ये जो मेरा आज का वीडियो है ये marathi में होगा, क्योंकि आज हम सभी marathi लोगों के लिए बहुत ही महत्वपूर्ण दिन है, क्योंकि आज है महाराष्ट्र दिन. तो मेरा जो ये वीडियो होगा वो marathi में होगा और मैं आशा करती हूँ कि मेरे जो बाकी फॉलोअर्स हैं उन सभी को मेरी ये marathi भाषा समझ में आ जाएगी, और अगर नहीं भी आती है तो आप प्लीज़ उसे समझने की कोशिश कीजिए. तो चलिए शुरू करते हैं. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज महाराष्ट्र दिन, आपल्या सर्वांसाठी भाग्याचा दिवस. याच दिवशी म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ रोजी अनेक राज्यांच्या विभाजनापासून आपल्या राज्याची स्थापना केली गेली आणि त्या दिवसापासून आपण हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपण कामगार दिवस म्हणूनही साजरा करतो, कारण याच दिवशी महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सात हुतात्म्यांचे स्मरण आपण करतो. तर काय आहे आपल्या महाराष्ट्र दिनाचा इतिहास, थोडक्यात आपण पाहूया. एकवीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे छप्पन्न या दिवशी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचं वातावरण होतं, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचं नाकारलं. त्यामुळे marathi माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनांमुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात येण्याचं नियोजन झालं. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून आणि दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र सत्याग्रहींमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले आणि पोलिसांना गोळीबाराचा आदेश मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एकशे सात आंदोलक हुतात्मे झाले.
आणि या हुतात्म्यांच्या बलिदानामुळेच आणि marathi माणसाच्या आंदोलनामुळेच सरकारने नमते घेऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. तर तो हा आजचा दिवस जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साथीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. इतिहासाचा साक्षात्कार, समतेचा प्रसार आणि अखंड भारताचा आधार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा, एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या आमच्या जिगरबाज मावळ्यांचा हा महाराष्ट्र.
Jayjaymaharashtramajha, गर्जा महाराष्ट्र माझा. Jayjaymaharashtramajha, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी आ. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ. भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा. Jayjaymaharashtramajha, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभो राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तर फ्रेंड्स, आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जाता जाता विनंती करते की तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आणि जर तुम्ही घंटी दाबली नसेल तर घंटीही प्रेस करा, सो माझे जे नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. So stay safe, take care, bye, see you soon.